टीव्हीवर ते व्हिडिओ व्हायरल झाला, पण त्यानंतर सुद्धा खरं तर कायद्याचं नॉलेज आमच्यापेक्षा कदाचित तुम्हाला जास्त आहे, कारण तुम्ही ते व्यवसायामध्ये आहात. त्यानंतर कुठल्याही प्रकारची तक्रार अद्याप झाली नसल्याची पोलिसांनी आम्हाला सांगितलं. काय नेमकं वास्तव?
परळी विधानसभा मतदारसंघासाठी काल वीस तारखेला मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाल्यानंतर मी आणि उमेदवार राजसाहेब देशमुख घाटनांदूरमध्ये असताना जलालपूरमधून फोन आला आणि तिथं महिलांना मारहाण केली आणि त्या ठिकाणी बोगस वोटिंग चालू आहे हे माहीत झाल्यानंतर आम्ही सुदामतीताई, राजेश देशमुख आम्ही सगळे जलालपूरला गेलो. जलालपूर या ठिकाणी जे गाव होतं त्या गावात जाऊन मतदारांना धीर दिला आणि त्यानंतर त्या बूथवर गेलो तर ते बूथ पूर्ण कॅप्चर केलेलं होतं आणि तिथं बोगस वोटिंग चालू होते. एकच माणूस मध्ये बटन दाबत होता. हे जेव्हा माहीत झालं तेव्हा उमेदवार आतमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा बोलवली. परळीचे पी एस आय तिथं, पी आय तिथं आलते आणि मग जलालपूरचं घटनाक्रम बूथ सुरू सुरळीत सुरू झाल्यानंतर बँक कॉलनीमध्ये बूथ कॅप्चर झालं म्हणून माहीत झालं. मग आम्ही बँक कॉलनीमध्ये गेलो. मी, सुदामतीताई गुट्टे आणि राजेश देशमुख आम्ही त्या बाउंड्रीच्या बाहेर थांबलो होतो. उमेदवार आतमध्ये गेले, मध्ये एकच माणूस बटन दाबत होता हे उमेदवारांनी स्वतः पाहिलं आणि त्या ठिकाणी मतदारांना धमकावलं जात होतं. मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं जात नव्हतं आणि उमेदवारांचे जे गार्ड होते त्या गार्डलाही धक्काबुक्की झाली, त्यांनाही त्यांच्या शासकीय कर्तव्यापासून दूर ठेवलं. हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेले जे पोलीस कर्मचारी होते ते पाहत होते उघड्या डोळ्याने. आणि मग गार्डला मध्ये गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मोर्चा गुट्टे मावशीच्या गाडीकडे वळवला, गाडीवर दगडफेक केली. बाबा शिंदे म्हणून एक आमचे सहकारी होते त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनी मला टार्गेट केलं. मला मारहाण केली. मी कोर्टात का गेलो, हे एकशे बावीस सेन्सिटिव्ह बूथ का डिक्लेअर करण्यासाठी तू कोर्टात कशाला गेला, तुझी बघतो आणि तुला खलास करतो असं म्हणून तो कैलास फड, त्याचा मुलगा आणि बाकी इतर काही गुंड होते, त्याच्या गाडीचा ड्रायव्हर एक होता त्या आणि बाकी काही जण होते, त्यांनी मला जीवे मारण्याच्या उद्देशानं माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. हे सर्व पोलीस यंत्रणा तिथं जे बंदोबस्तावर पोलीस होते हे पाहत होते आणि त्यांचं जे म्हणणं आता तुमच्याकडनं मला कळालं की आम्ही तक्रार दिली नाही, तर anyone can keep criminal law in motion ही कायद्यामधली कन्सेप्ट आहे. पोलीसच्या समोर जर एखादा घटना घडलेली असेल तर पोलिसांनी बग्याची भूमिका घ्यायची नाही असं सुप्रीम कोर्ट सांगतंय आणि पोलिसांनी तात्काळ त्या झालेल्या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देणं, नोंदवणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य, तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे. आणि मी ते पाहत होतो की हा पोलीस कर्मचारी काही तक्रार देईल का ह्या घटनेबाबत, पण मला आजपर्यंत कळालं की त्यानं काहीही तक्रार दिली नाही. माझा तक्रारीचा जो विषय आहे, आम्ही नंतर एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांची आमची भेट झाली सुगावच्या तिथं. त्यांना आम्ही हा घटनाक्रम सांगितला आणि एस पी साहेबांना म्हणले की साहेब गुन्हा दाखल करायचे आदेश द्या. तर ते म्हणले तुम्ही परळीला जाऊन तक्रार द्या.
परळीमध्ये माझ्या जीविताला धोका होता काल, म्हणून मी परळी शहरात गेलो नाही. पण आज सकाळी मला माहीत झालं की आता हे काही गुन्हा दाखल करत नाहीत. मी स्पीड पोस्टानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्पीड पोस्टानं मी तक्रारी अर्ज दिलेला आहे. इवन मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना ईमेल सुद्धा केलेला आहे, काल जो काही घटनाक्रम झाला त्या घटनेबाबत तक्रार दिल्याबाबत.
तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी यावर काही चर्चा केली का? आजचं जे प्रकरण झालं.
पक्षाच्या वरिष्ठांनीच ह्या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. त्यांचे जे ऑफिशियल जे काही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्यावर ते हा सगळा प्रकार त्यांनी पक्षाच्या वतीनं टाकण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचा पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे.
त्या ठिकाणी आम्ही काल वीस तारखेला मतदान सुरू असताना सकाळी आठ सव्वा आठला आम्ही धर्मापूरला गेलो. त्या ठिकाणचे सर्व सी सी टी व्हीचे कॅमेरे कॅमेऱ्याचे वायर काढलेले होते. त्या ठिकाणी आम्ही विचारा मग मला सकाळी सातपासून लोकांचे फोन झाले की आम्हाला मतदान केंद्रावर येऊ देना गेलेत, साडेसातला पावणे आठला येऊ देना गेलेत म्हणून मी मागासवर्गीय दलित समाज सगळे कार्यकर्त्याचे फोन आले म्हणून गेलो तिथं. तर तिथं काही नाही, फक्त C C T V camera नाही, काही नाही, सगळे वायर काढलेले आणि मग गोंधळ, एकच माणूस मताच्या प्रक्रियेतली त्यांची तयारी फक्त येईल त्या माणसाला जे आलते त्यांना सांगितलं फक्त यायचं, शाही लावायची आणि जायचं, असं असल्यामुळे तिथंही झालं. तिथून आम्ही मले परळीला गेलो. परळीला त्या ठिकाणी अक्काच्या तिथं गोंधळ झाला म्हणून जलालपूरला महिलांना फक्त सांगितलं शाही लावा, बटन आम्ही दाबू. पुन्हा आम्ही तसं तिथून बँक कॉलनीत गेलो. बँक कॉलनीमध्ये गेला असताना तुम्ही पाहिलं एकच माणूस वोटिंग करत होता. त्या ठिकाणी माधव जाधव यांना जाणीवपूर्वक मारहाण करण्यात आली. माझ्याही बॉडीगार्डला त्या ठिकाणी धक्काबुक्की करण्यात आली. आम्ही त्या ठिकाणाहून पुढं आलो. तुम्हाला ज्या एरियात परळीमध्ये आणि इतर सगळं जे कोर्टानं जे एकशे बावीस अतिसंवेदनशील मतदारसंघ सांगितले, बूथ सांगितले, त्या बूथवर सर्रास असं बोगस वोटिंग, एकच माणूस वोटिंग करायली सिस्टम त्या ठिकाणी त्यांनी राबवली. मग ती राबवली म्हणून आम्ही थोडं वरच्या भागात आलो. तर ते वरच्या भागामध्ये जिथं मला चांगला भाग आहे, जिथं चांगली वोटिंग होईल त्या ठिकाणी त्यांनी मशीन फोडाय फोडण्यासाठी परळीचेच गुंड आले आणि दोन तीन दोन तीन मतदारसंघ केंद्रावर मशीनच्या बूथवरच गोंधळ घातला. मशीन फोडायचा प्रयत्न म्हणजे फोडना फोडला काही फोडायचा प्रयत्न केला. हे सगळं ते म्हणजे पालकमंत्र्याच्याच सर्व गुंडा धनंजय मुंडे साहेबांच्याच गुंडा सगळ्याचं काम आहे. या ठिकाणी ही अशांतता एवढी झाली की लोक सर्व भयभीत झालेत की गुंडशाही, दडपशाही, भयभीत, कायदा राहिला नाही, सर्व पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत. आणि तेवढं करून मशीन फोडली म्हणून माझ्याच मुलावर, माझ्या माझ्याच पुतण्यावर गुन्हा नोंद करून आज आठ मुलं आमचेच अटक केलेत, त्यांच्यावर गुन्हा नोंद केला की तुम्ही मशीन फोडली म्हणून. म्हणजे मशीन फोडणारे ह्यांचेच गुंड आणि आमच्यावर आरोप केला की तुम्हीच मशीन फोडली, म्हणजे आमच्या पुतण्यानं फोडली.
ती अशा पद्धतीचे एक धमका हिचं गुंडशाहीचं वातावरण ही जे अतिरेक झाला या परळी मतदारसंघात, या ठिकाणी लोकशाही मार्गाने एकही म्हणजे कुठलीही निवडणूक झाली नाही. या ठिकाणी आमची सर्वांची नम्र विनंती आहे किंवा हे या जे एकशे बावीस अतिसंवेदनशील बूथ म्हणून जे घोषित केलेत त्याचं फेर मतदान घेण्यात यावं अशी आमची मागणी.
त्या संदर्भात ही मागणी केवळ पत्रकार परिषदेमधून तुम्ही करताय की ती घटना घडल्यानंतर आपण कुणाकडे एजन्सीकडे म्हणजे निवडणूक आयोग असेल,
आता निवडणूक आयोगाने आता अकरा वाजता बोलवलं होतं, अकरा वाजता त्याला गेलो. रितसर एन सी पी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आमचा अपील दाखल केलं, ती ऑब्झर्वर साहेबाकडे दिलं, निवडणूक जे <clears throat> निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलं, पण आमचाही अर्ज दिला. एकशे बावीस अतिसंवेदनशीलवर कुठलंही कोर्टाची अंमलबजावणी न हायकोर्टची अंमलबजावणी न करता त्याची पूर्ण पायमल्ली केली आणि मग तिथं कुठलाही मतदान जसं पहिलं झालं होतं लोकसभेला त्याच पद्धतीने यावेळेस मतदान झालेलं केलेलं आहे, उलट त्याच्यापेक्षा जास्त अतिरेक केला यावेळेस, असं आमचं म्हणणं आहे. तर ते आम्ही आता निवडणूक आयोगाला दिलं, ऑब्झर्वर साहेबाला दिलं, आम्ही सगळे लिखित स्वरूपात देऊन आम परळी तालुक्यातलं परळी तालुका आणि शहर हे फेर मतदान करण्यात यावं अशी आम्ही मागणी केली.
काल धनंजय मुंडे यांनी आपल्यावरतीच आरोप केला होता ही घटना घडल्यानंतर की घाटनांदूर असेल, चौथीवाडी, मुरंबी अथवा तिकडे सेलू आंबा असेल या ठिकाणी तुमचे पुतणे अथवा तुमचे नातेवाईक यांनीच येऊन हा सगळा गोंधळ घातला असं त्यांनी आरोप केला होता.
तसं चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणल्यासारखं काम झालं, सगळं साम्राज्य त्यांचं साहेब. आम्ही कोण आहे तर आम्ही सामान्य माणसं आहेत. साम्राज्य पूर्ण आज परळी मतदारसंघावर संपूर्ण गुंडाचं साम्राज्य म्हणजे धनंजय मुंडेचं साम्राज्य साहेब. पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत आहे, महसूल प्रशासन त्यांच्यासोबत आहे, सगळे गुंड त्यांच्यासोबत आहे, सगळे त्यांचे. तुम्ही बघा अरे रावी कशी येते लोक थर भ्यायला सारखं, म्हणजे एवढं अराजकता ह्याच्या आधी कवाच झाली नव्हती. म्हणजे एवढी अराजकता केल्यामुळे आज सर्व सर्वसामान्य माणूस त्या मतदारसंघातला भयभीत झालेला आहे.
पण धनंजय मुंडे असं म्हणाले की दहशत तुम्ही माजवताय असं तुम्ही आरोप करताय आणि तुमच्याच लोकांनी त्या ठिकाणी अराजकता माजवली का?
या सर्व
कुणी केली अराजकता साहेब? आमचा आमचं कुठं आमचा पुतण्या जर तुम्हाला कुठं पोलिंग मध्ये फक्त नुसता गेटमध्ये गेला असेल तर म्हणेल ते आम्ही पनिशमेंट घेऊ. साधा मुलगा आमचा गेटमध्ये सुद्धा कुठं एक मतदार मतदान केंद्रावर कुठला त्याचं मतदान नव्हतं, घाटनांदूरला नाही, शिलो आंब्याला नाही, मुरंबीला नाही, त्याच्यामुळे त्याचा मध्ये जायचा प्रश्नच नाही ना. तो केंद्र तर दूर राहिलं, ते गेटच्या आत सुद्धा तो तिथे गेला नाही साहेब. आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही आमच्यावर पोलीस केस करता, ही आता सर्रास अन्याय आहे. सत्तेचा बळ, सत्तेचा वापर करून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करण्याचे काम करतात.
या सर्व घटनाक्रम जे आहे, हा जो सगळा घटनाक्रम आहे, तर याची सुरुवात जाधव साहेबांनी जी मारहाण झाली तिथून झाली, परंतु त्या प्रकरणात अद्याप त्यांनी तक्रार वगैरे दिली नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे.
चाळीस जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये.
काय नेमकं आहे?
नाही, तक्रार दाखल करायला ते तक्रार दाखल करायचं तर माझा जादू सांगतो तुम्हाला.
त्यांना विचारू, त्यांना विचारू आपण.
हा.
चाळीस जणांवर देखील गुन्हे दाखल अंबाजोगाई ग्रामीण पोलीस.
अहो किती नाव फक्त काय करतात ते भय, माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं, दिसल त्याला उचलायचं, दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो, जसं पोलीसचा वापर करता येईल, जे जरा थोडा कोणी छाती काढून आला की लगेच गालामध्ये आला, म्हणजे आमच्या भोवताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम करतात.
पोलिसावर पण संशय का?
पोलीस प्रशासन त्यांचंच आहे साहेब, पोलीस पालकमंत्री तेच आहेत, आता आमदार तीच आहेत, मंत्री तीच आहेत, पालकमंत्री तीच असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच आहे जिल्ह्याचे, त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच, महसूल त्यांचंच, सगळा कारभार त्यांचा सुरू आहे सध्या. एक रा एक कलमी
एक महिनाभरापूर्वी तुमच्यासोबत अनेक लोक दिसले ज्यावेळेस तुम्ही आंदोलन केली, मात्र आता निवडणूक होईपर्यंत हे सगळे लोक सोबत दिसत नाहीत, काय कारण आहे?
वरचीवर वरचीवर त्यांनी त्यांच्या भीतीने माणसं पांगायले ना साहेब. त्यांची भीती काय साधी आहे का? पालकमंत्र्याचा भीती आजच्या पद्धतीच्या त्या या गुंडगिरीशाहीमध्ये बिहारला बिहार सुद्धा लाजायले साहेब सध्या. आता बिहारच्या पुढे गेली साहेब गुंडगिरी, दहशत गुंडगिरी पुढे गेली बिहारच्या. इथला कोणता उद्योग चालणार सांगा तुम्ही?
एवढा तुमच्यावर हे झालं, अत्याचार झाला, बजरंग सोनवणे दिसले नाही आतापर्यंत पिक्चरमध्ये.
नाही, बजरंग बाप्पा आहेत ना, बजरंग बाप्पा सोनवणे माझ्या सगळ्या प्रचारात आहेत, ते प्रामाणिक आहेत, त्यांच्यासोबत ती माझ्यासोबत प्रामाणिकपणा आहे.
आता काल जी निवडणूक झाली, मतदान झालं, त्या मतदान प्रक्रियेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी आम्ही पाहिले की तुम्ही एकटे फिरत होता, कार्यकर्ते देखील आपल्या सोबत होते, मात्र बाप्पा कुठं दिसले?
नाही बाप्पा जिल्ह्यात तसे जिल्ह्याचे खासदार असल्यामुळे सहा मतदारसंघ आहेत, सगळीकडे फिरण्यामुळे त्यांचा वेळ गेला.
नाही, काल काल या प्रकारानंतर त्यांनी परळीत आणि अंबाजोगाई दोन्हीकडे येणं अपेक्षित होतं, दिसले नाही म्हणून हा प्रश्न
हा जो प्रश्न आहे तो
नाही नाही ते माझ्यासोबत प्रामाणिकपणा आहेत, त्यांच्यावर माझा शंभर टक्के विश्वास.
एवढा प्रकार होऊन सुद्धा राजाभाऊ फड किंवा सुद्धा गुट्टे यांनी कुठं निषेध व्यक्त करताना दिसले नाही.
नाही, सुद्धा मग ते माझ्या खांद्याला खांदा लावून होत्या. जलालपूरमध्ये ज्या महिलाला जिथं बूथवर मतदान होती नाही गेलं त्या ठिकाणी आम्ही आम्ही तो माझ्यासोबतच आहेत ताई, बघा ना बाजूलाच आहेत, हा माझ्या बाजूलाच आहेत ते.
झाला असेल तर आपण बाजू सरांचा.
ठीक आहे.